जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह. मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला. तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला.
Hello friends, welcome back to my channel आणि Kas Kay Patil channel तुमचं आज पुन्हा एकदा नवीन स्वागत आहे. तर आज आपण चाललेलो आहे वाघेश्वर महाराजाचं मंदिर पाहायला, जो आज यावर्षी नवीन बांधलेलं आहे, रस्ताही नवीन केलेला आहे. तर तो मंदिर आपल्याला एक्सप्लोअर करायचा आहे. तर चला जाऊया आपण. आणि संध्याकाळी वाजलेले साडेसात वाजलेत आणि माझ्याबरोबर माझे बाबा आहेत, आम्ही दोघं झालो आहे. लेट झाले पण तुम्हाला दाखवतो व्ह्यू, मंदिर कसं दिसतं ते आणि आतून पण आपण पाहूया. तर चला, त्या याच्याने आता देवाचं पण दर्शन घ्यायचं आहे. आणि आता मध्ये शुक्र गेल्या शुक्रवारी पूजा आली, मला पूजेला काय येता नाही आलं, त्याच्यामुळं आज जाऊन देवाचं दर्शन घेतोय आणि मंदिर कसं बांधलं आहे त्याचा एक छोटासा एक व्हिडिओ बनवतो मी आणि तुम्हाला एक्सप्लोर करून दाखवतोय. तर चला आपण ड्रोन शॉटही घेऊ आणि तुम्हाला दाखवतो. आणि हा रस्ता आहे एम आय डी सीला बोलतो आम्ही. तिथे संध्याकाळी नेहमी आम्ही तिथं चालायला येतो. एक जेवल्यानंतर बोला आपण शतपावली वगैरे बोलतो. इकडे खूप छान असं वाटतं. आता पावसा पाऊस पडून गेलाय आणि ब- रस्ता पण हिरवागार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता रस्त्यावर कंप्लीट लाईट्स वगैरे लावलेले आहे. आजूबाजूला पूर्ण आता ग्रीनरी झालेली आहे आणि समोर वैष्णोदेवीचं मंदिर आलं. आता चला आपण जाऊया त्या रस्त्यावर, तुम्हाला दाखवतो की मंदिर कशा प्रकारे दिसतोय आणि कसं बांधलंय ते ते तुम्हाला एक्सप्लोर करून दाखवतो मी. तर आमच्या गावाच्या बाहेर आहे आणि आमच्या गावाची जी श्रद्धा आहे ती श्रद्धा आम्ही देवाचं नाव घेतल्याशिवाय कुठलं शुभकार्य आम्ही करतच नाही बोललं तरी हरकत नाही. तर चला जाऊया आपण आता वाघेश्वर महाराजांचं मंदिराचं दर्शन घ्यायला. आणि मित्रांनो, सांगायचं म्हणजे आमच्या या मंदिरासाठी जो योगदान आहे माननीय आमदार श्री महेंद्र शेठ दळवी यांच्या आमदार निधीतून व श्री राजाभाई केणी शिवसेना जिल्हा प्रमुख यांच्या प्रयत्नातून वाघेश्वर मंदिराकडे जाणारा हा रस्ता आणि मंदिर बांधण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इथे पाटी लावलेली आहे आणि हा रस्ता, हा पुढे बाबा गेले पण. आणि संध्याकाळचा सीन बघा मित्रांनो.
सृष्टि के जन्म से भी
आणि नेहमी मला समोरच तुम्हाला दिसत आहे ही जे एस डब्ल्यू कंपनी, जी रात्रीची अशी दिसते. रस्ता खूप छान बनलेला आहे आणि आपण चाललोय. आणि जस्ट त्याच्याच बाजूला लागून आमचं शेत आहे. हा पुढचा समोरच, हा समोर जो दिसतोय हा शेत हा आमचा आहे. छानपैकी मंदिर बनवलेलं आहे. आणि संध्याकाळचा जो नजारा आहे आणि समोरच जो दिसतोय लाईट्स, हा माझा गाव आहे वाघविरा.
चार चाकी गाडी
येईल बाबाच्या गाडी, पण मला वाटतं पुढे बघायला ती फिरायला काहीतरी हे नाही, चान्स नाही. चार चाकी पण गाडी जाईल, कारण जवळजवळ रस्ता मला वाटतं हा आठ फूट आठ फुटाचा आहे.
हा मग चार चाकी गाडी जाते.
आठ आठ ते नऊ फुटाचा रस्ता बनलेला आहे.
त्या दिवशी माणसाला मग राहिलं चांगला राहिलं.
हा, तुम्ही पण आरामात चालता बघा, मस्त झाला रस्ता आता. आणि हा कळस मंदिर हे चालू आहे ना एल ई डी, तेच लावायचे आहे. मला कोणतं बोला एल ई डी बद्दल लावायला लागेल. आणि हा मंदिर आहे आमचा. हा नाईट व्ह्यू आहे मित्रांनो, एकदम जबरदस्त. मंदिरात एंट्री मारली आणि बाबा पूजा करतात. आणि आमचा वाघेश्वर महाराजांचं मंदिर छानपैकी बनवलेलं आहे.
पंचवीस नंतर काय प्रश्न आला, फोटोग्राफ फोटो आला त्याला.
जय वाघेश्वर महाराजा.
आणि फायनल मित्रांनो दर्शन घेतलं आणि ड्रोन शॉट पण घेतले बाप्पाचे, तर तुम्ही पाहू शकता. आणि आता दर्शन फायनल घेऊन मी आता मी पण निघतोय. तर बाबा हा किती वर्ष जुना असेल मंदिर?
पिढ्या ते बऱ्याचशा पिढ्यांचा आहे. तो तिकडं मंदिर होता
कुठे होता?
अनंताच्या मारुतीच्या सासूरवाडीला.
तिकडे होता
तिकडून इकडं आले हो लोक
असं. म्हणजे आपण मूळचे कुठले?
तिकडूनचे.
तिकडे म्हणजे पेणचे.
हां, तो काय त्याच्या गावाचं नाव.
पेणला आपले म्हणजे कुठे आपले आपले भावबंद होते तिकडे.
मग मग आपले भावबंद म्हणजे आपलं देवस्थान तिकडं आहे ना वाघेश्वर, असाच आहे पण साधा
हां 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 बरोबर.
देऊळ आहे. आता कसला काय.
तिकडनं तिकडनं आपले आजोबा वगैरे इकडे आलेत.
हां, तिकडून लोक आले. पहिले जायचे नाही मनोर जसा किती तिकडून यायचे इकडून जायचे.
हां हां
भाऊबंद पहिले जाजे जाये करायचे मनोरदाच्या वेळेला.
हां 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 हां
कितीतरी फेरे असायच्या त्यांच्या. आता आम्ही काय मुंबईला सतत, त्याच्यामुळे आमचा काय संबंधच नाही.
हम्म, हम्म.
असं आहे. ते सतत तिकडं जात होते आपले लोक, ते लोक यायचे.
बरोबर, ते यायचे आपले देव उठवायला बसवायला यायचे.
हां मग
आता मला पण त्या गावाचं नाव नाही लक्षात येत, विसरलो काय
अरे त्या ह्याला माहिती आहे ती.
तो गाव कोणतं, माझ्या माझ्या लक्षात आहे, आता विसरलो काय तिकडचेच ना?
अरे मारुतीची बायको खुद्द त्याच गावातली.
बरोबर, त्याच गावातले ना. हां, काय गावाचं नाव विसरलो.
मग त्याच गावात आपले भावबंद भरपूर आहेत.
बरोबर.
पहिले हीच जा थोडीशी माणसं त्याच्यात होती. ही मारुतीची बायको आहे ना, ही वेगळी.
हां हां
ते आपले भावबंद नाही. ते भावबंद कशी असेल तर आपल्याकडे लग्न कसा होईल.
ते नाही येणार, बरोबर बरोबर.
ते थोडीफार होती इकडून तिकडूनची.
हां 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 म्हणजे आपले बरेचसे भावबंद तिकडे आहेत.
मग बरेचसे जोश.
मग वाघेश्वर देव देव आपल्या तिकडनं आणलेला आहे का?
हां, तिकडून आणलं असेल ह्या लोकांनी, जुन्या लोकांनी. आपण नाही, किती पिढ्यांपासून आणलं असेल.
बरोबर.
फिरवून आहे.
हां. तर बाबाई सांगितल्याप्रमाणे हे जे वाघेश्वर महाराज आणलेत हे पेणमधून जोकळवा गाव आहे, तिकडे आमचे जे पूर्वज आम्ही तिकडनं तिकडे स्थलांतरित झालो आणि ते वाघेश्वर महाराजांना इकडे आणून त्यांची स्थापना केली. आणि आता नित्यनियमाने आम्ही पूजा करत असतो. गाववाल्यांची जी आस्था आहे ती आस्था कधीच कमी झालेली नाही. कोणतंही काम करताना वाघेश्वर देवाचं नाव घेतल्याशिवाय पुढे काम होतच नाही असं बोललं तर हरकत नाही. आणि तेच हे या व्हिडिओतून तुम्हाला दाखवायचं होतं की वाघेश्वर महाराजाचं मंदिर कसं बांधलं आहे. तर हा मंदिर कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मी दिलेल्या माहितीमध्ये आणखीन काही जर तुम्हाला माहिती असेल तर नक्की मला कमेंट करून मला सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की मी ॲड करेल. फायनली मित्रांनो मंदिरात दर्शन घेऊन आलो आहे बाहेर आणि एका आता रस्त्यातच लाईटच्या खाली एक शूट करतो आहे. ॲक्च्युली बराच उशीर झाला मला, त्याच्यामुळे व्यवस्थित मला शूट नाही करता आलं. ड्रोन शॉट व्यवस्थित घेता नाही आलं. मच्छर चावायचं चावतं तर भरपूर, त्याच्यामुळे मला एका ठिकाणी व्यवस्थित हे पण बसून पण दिलं नाही, कारण मी शॉर्ट घातली होती, टी शर्ट, त्याच्यामुळे पूर्ण मच्छरने खूप मला हे चावून चावून हैराण केलं. मी तिथं व्यवस्थित ड्रोन शॉट पण घेऊ शकलो नाही मित्रांनो. तर पुन्हा एकदा आपण येऊ इथे आणि व्यवस्थित आपण ड्रोन शॉट घेऊ. तर चला तर मित्रांनो, आपली गाडी तिथे आहे, निघालो आता मी. तर हा एक छोटासा ब्लॉग बनवला होता मी स्पेशल वाघेश्वर मंदिराचं आणि वाघेश्वर देवाचं दर्शन घ्यायचं होतं आणि नवीन बांधलेले तसे ते रस्ते आणि मंदिर ते पाहायचं होतं, तर ते मी तुम्हाला दाखवलं याच्यात. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्की चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. कसं काय पाटील.